नमस्कार, knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ आहे एका खास विषयावर की pregnancy आपण घरच्या घरी कशी कन्फर्म करायची आणि त्याची सगळ्यात योग्य पद्धत काय आहे. यापूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की pregnancy राहिली आहे हे अगदी पाळी चुकल्याच्या आधी आपल्याला कळू शकतं का आणि मग ते कसं कळू शकतं. त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला देते, तो देखील तुम्ही बघा. अगदी लग्न झालं, नवीन नवीन मुलींना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात आणि मग त्यांना उत्सुकता लागलेली असते की pregnancy राहिली आहे का किंवा नाही राहिली आहे, याची खूप जास्त क्युरिओसिटी असते आणि मग त्या आपल्या शरीराचं निरीक्षण करतात. अगदी बारकाईने प्रत्येक गोष्टीचं त्यांचं ऑब्झर्वेशन चालू असतं की आपल्या शरीरात काय उलथापालथ झाली आहे याकडे त्यांचं बारीक लक्ष असतं. काही सेन्सिटिव्ह महिलांना, मुलींना pregnancy राहिली आहे हे लगेचच समजतं, त्यांच्या शरीरातले चेंजेस त्यांना लगेच कळतात, परंतु बऱ्याच जणींना हे कळत नाही. आजकाल आपल्याला मार्केटमध्ये urine pregnancy test kits मिळतात आणि हे किट्स अत्यंत स्वस्त असतात, अगदी 50 रुपयाच्या आसपास याची किंमत असते. या टेस्ट किटवरून आपण प्रेग्नंट आहोत की नाही हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कन्फर्मेटरी कळतं. या urine pregnancy test किटमध्ये 2 विंडोज असतात, एक खळगा असतो गोल, त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 ड्रॉप्स युरिन टाकायचे असतात आणि पुढच्या रेक्टँग्युलर म्हणजे आयताकृती विंडोमध्ये 2 लाईन्स अपियर झाल्या की आपल्याला pregnancy राहिली आहे हे समजतं. अगदी ही pregnancy टेस्ट कन्फर्म करण्यासाठी तुमच्या युरिनचे 2-3 थेंब पुरेसे आहेत. तुमची पाळी मिस झाली की अगदी 1-2 दिवसातच तुम्ही ही pregnancy टेस्ट करू शकता. काही मुलींना तर पाळी चुकण्याच्या आधी 1-2 दिवससुद्धा या pregnancy टेस्टमध्ये फेंट गुलाबी रंगाच्या 2 लाईन्स दिसू शकतात. तर आता आपण याच संदर्भात सखोल माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. pregnancy संदर्भात अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ही pregnancy टेस्ट वर्क कशी करते, कसं काय माझा रिझल्ट पॉझिटिव्ह येतो, तर याचं उत्तर असं आहे की जिथं आपला भ्रूण अटॅच होतो गर्भाशयाला, Placenta जिथे अटॅच्ड होते, भ्रूण जिथे अटॅच्ड होतो तिथून बीटा HCG नावाचं हॉर्मोन सिक्रेट केलं जातं आणि हे जे हॉर्मोन आहे हे रक्तात मिसळतं आणि लघवीमध्ये सुद्धा हे हॉर्मोन डिटेक्ट होतं आणि हेच हॉर्मोन तुमच्या pregnancy टेस्टमध्ये डिटेक्ट झाल्यामुळे तुमची pregnancy test positive किंवा निगेटिव्ह येते. आता ही urine pregnancy टेस्ट करायची कधी आणि कुणाची पाळीच्या आधी ही urine pregnancy test positive येऊ शकते हे आपण बघूया. जर तुमचं मासिक चक्र हे 30 दिवसांपेक्षा कमी म्हणजे 26 दिवस 28 दिवसांचं असेल तर अशा केसमध्ये अगदी पाळीच्या 1-2 दिवस आधीसुद्धा तुमची pregnancy test positive येऊ शकते. परंतु जर तुमचं मासिक चक्र हे 30 दिवस आणि त्यापेक्षा थोडंसं मोठं असेल, 32 दिवस 35 दिवसांचं असेल, तर पाळी चुकल्यानंतर 1-2 दिवसांनी सुद्धा तुमची pregnancy test positive येऊ शकते. ज्या वेळेला तुमची पाळी रेग्युलर असते त्यावेळेला अगदी पाळी चुकल्याच्या दिवशीसुद्धा तुमची urine pregnancy test positive येऊ शकते आणि मग त्या केसमध्ये तुम्हाला अर्ली मॉर्निंग युरिन घेण्याची काही आवश्यकता नाही. दिवसभरात कधीही तुम्ही ही urine pregnancy test केली तरी देखील तुम्हाला ही पॉझिटिव्ह येऊ शकते. परंतु तुम्हाला 1-2 दिवस आधीच बघायचं असेल तर मग अशा केसमध्ये अर्ली मॉर्निंग युरिन घेणं रेकमेंडेड आहे आणि मग अशा केसमध्ये तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ही pregnancy टेस्ट करू शकता. आणि ही urine pregnancy टेस्ट अतिशय सोपी असते. एका वाटीमध्ये, एका भांड्यामध्ये तुम्ही तुमचं युरिन सॅम्पल कलेक्ट करा आणि जी urine pregnancy टेस्ट किटमध्ये जो ड्रॉपर मिळतो त्या ड्रॉपरने किटमध्ये जी पट्टी मिळते त्याच्यामध्ये एक खळगा असतो, गोल विंडो असते, त्याच्यामध्ये तुम्हाला 2-3 थेंब युरिनचे टाकायचे आहेत आणि मग थोडा वेळ थांबून म्हणजे 2 ते 3 मिनिटं थांबून तुम्हाला बघायचं आहे की पुढे जी रेक्टँग्युलर आयताकृती विंडो असते याच्यामध्ये 2 पिंक लाईन अपियर होत आहेत की नाही. जर तुम्हाला 2 पिंक लाईन्स दिसल्या तर याचा अर्थ आहे की तुम्ही प्रेग्नंट आहात. परंतु या टेस्ट पट्टीवर जर तुम्हाला एकच लाईन दिसली तर याचा अर्थ आहे की तुम्ही थोडं थांबून ही टेस्ट रिपीट करा आणि मग रिपीट केल्यानंतर जर तुम्हाला टेस्टमध्ये पॉझिटिव्ह लाईन्स नाही आल्या तर मग याचा अर्थ आहे की तुम्ही प्रेग्नंट नाही आहात आणि मग तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची आवश्यकता आहे. मग तुम्हाला तुमचे गायनेकोलॉजिस्ट पाळी येण्याच्या गोळ्या रेकमेंड करतील, पाळी येण्याच्या गोळ्या देऊ शकतील. कधीकधी pregnancy टेस्टच्या या पट्टीवर तुम्हाला दोन्ही लाईन्स दिसत नाही. जेव्हा दोन्ही लाईन्स दिसत नाही तेव्हा याचा अर्थ आहे की हे टेस्ट किट फॉल्टी आहे आणि तुम्हाला हे टेस्ट किट बदलून मग दुसऱ्या किटने टेस्ट करण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच मुलींमध्ये ओव्ह्युलेशन लेट झाल्यामुळे pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह यायला वेळ लागू शकतो. पाळी मिस झाल्यापासून 8 दिवसांनंतर देखील जर तुमची ही टेस्ट निगेटिव्ह येत असेल तर अशा केसमध्ये तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता आहे आणि मग ते तुम्हाला पुढे सल्ला देतील की पाळी येण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये काय करावं लागेल. आता ज्या वेळेला तुमची urine pregnancy test positive येते तर अशा वेळेला तुम्ही काय केलं पाहिजे, तर अशा वेळेला तुम्हाला लागलीच डॉक्टरांना भेटायचं आहे. बऱ्याच केसेसमध्ये डॉक्टर लगेचच सोनोग्राफी करण्याचा सल्ला देतात. तर तुम्हाला वाटेल आत्ताच pregnancy राहिली आहे आणि मग लगेच सोनोग्राफी का करायची, तर याचीही काही कारणं आहेत आणि ती तुमच्या आरोग्यासाठी अतिशय हितकारक आहेत. तसेच डॉक्टर तुम्हाला एक ब्लड टेस्ट देखील करायला सांगतात ज्याला बीटा HCG म्हणजे सीरम बीटा HCG असं या टेस्टचं नाव आहे. ही टेस्ट डॉक्टर तुम्हाला करायला सांगतात.
याच्यामध्ये काय होतं, तुमच्या रक्तातलं HCG level याच्यामध्ये मेजर केलं जातं. pregnancy राहिली आहे हे अगदी कन्फर्म करण्यासाठी ही जी ब्लड टेस्ट आहे ना, बीटा HCG, ही अत्यंत महत्त्वाची आहे. कारण pregnancy राहिल्यानंतर 10 दिवसांनी तुमच्या रक्तामध्ये हे बीटा HCG यायला सुरुवात होते आणि हेच बीटा HCG या ब्लड टेस्टमध्ये डिटेक्ट होऊन तुमची pregnancy इथे कन्फर्म केली जाते. जर ब्लड टेस्टमध्ये बीटा HCG level he 2000 milli international unit per ml दिसत असेल आणि सोनोग्राफीमध्ये तुमची pregnancy दिसत नसेल तर या केसमध्ये एक्टॉपिक pregnancy असण्याचे चान्सेस असतात. म्हणजे गर्भ हा गर्भाशयाच्या भिंतीमध्ये इम्प्लांट न होता चुकून गर्भनलिकेमध्ये फसला आहे आणि मग ही केस आपल्यासाठी, ज्यांना हा गर्भ राहिला आहे त्यांच्यासाठी डेंजरस असू शकते, धोकादायक असू शकते. जर बीटा HCG level ही 2000पेक्षा कमी असेल तर या केसमध्ये 48 ते 72 तासानंतर पुन्हा ब्लड सिरम टेस्ट करण्याची आवश्यकता आहे. कारण बीटा HCG level हे दर 48 ते 72 तासाने नॉर्मल हेल्दी pregnancy मध्ये डबल झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे जर तुमची 200 असेल तर ती 400 होईल, 400 असेल तर 800 होईल, तर हे डबल झाल्याचं दिसून येतं. असं जर डबल झालं तर तुमची हेल्दी pregnancy आहे असं निदान डॉक्टर काढतात. आता ही बीटा HCG level 2000 milli international unit per ml इतकी गेल्यानंतर pregnancy ही तुमच्या सोनोग्राफीमध्ये देखील दिसू लागते. जर ही बीटा HCG level 48 ते 72 तासांमध्ये डबल होत नसेल, आलेल्या पहिल्या लेवलपेक्षा थोडीशीच वाढत असेल तर याचा अर्थ असा निघतो की तुमची pregnancy हेल्दी नाही आहे. मग हेल्दी नाही आहे मग कसली pregnancy आहे? तर याच्यामध्ये तुमचं मिस्ड अबॉर्शन असू शकतं, केमिकल pregnancy असू शकते किंवा एक्टॉपिक pregnancy देखील असू शकते. या उलट जेव्हा बीटा HCG level ही तिपटीने वाढते किंवा त्यापेक्षा जास्त वाढते तर याचा अर्थ ट्विन pregnancy असण्याचे चान्सेस खूप जास्त आहे असा निघू शकतो. आणि काही केसेसमध्ये बीटा HCG level positive येते परंतु pregnancy राहिलेली नसते, अशा केसला फॉल्स बीटा HCG result असं म्हणतात. आणि काही केसमध्ये बीटा HCG बिलकुल दिसत नाही तरी देखील pregnancy राहिलेली असते, अशा केसमध्ये फॉल्स निगेटिव्ह HCG result असं म्हटलं जातं. कारण कधीकधी लेट ओव्ह्युलेशनमुळे देखील बीटा HCG hormone secrete व्हायला वेळ लागतो आणि मग बीटा HCG blood टेस्टमध्ये डिटेक्ट होत नाही. आज आपण पाहिलं की आपण pregnancy राहिली आहे हे कशावरून आपल्याला कन्फर्म घरच्या घरी कळतं आणि pregnancy राहिल्यानंतर डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टर आपल्याला काय सल्ला देतात आणि ते आपण का करायचं आणि pregnancy राहिल्यानंतर सोनोग्राफी आणि बीटा HCG test का महत्त्वाची आहे, कशा पद्धतीने आपण एक्टॉपिक, मिस्ड अबॉर्शन आणि केमिकल प्रेग्नन्सीज रूल आउट करू शकतो, फाइंड आउट करू शकतो अर्ली स्टेजमध्ये आणि हेल्दी pregnancy आहे हे देखील आपण कसं फाइंड आउट करू शकतो हे या व्हिडिओमध्ये आज आपण सखोल पाहिलं आहे.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.